मंत्र हे केवळ ध्यान आणि देवाच्या उपासनेसाठी नाही. मंत्रांमध्ये तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे बरे करण्याची शक्ती आहे. असा एक मंत्र आहे ज्याच्या जपाने लठ्ठपणा कमी होतो, त्याला कामदेव मंत्र म्हणतात. लठ्ठपणा कमी करणं खरंच अवघड काम आहे. ते कमी करण्यासाठी लोक काय काय करतात, पण तुम्ही कधी शास्त्रीय पद्धतीने लठ्ठपणा कमी करण्याचा प्रयत्न केला आहे का? रावण संहितेत एक उपाय दडलेला आहे ज्याचा उपयोग लठ्ठपणा कमी करण्यासाठी केला जाऊ शकतो. मंत्र जप करण्याची पद्धत. यासाठी स्थूल व्यक्तीने रविवारी रात्री ठीक 10:15 उजव्या हाताच्या अनामिकाला काळ्या रंगाचा रेशमी धागा बांधावा व ओम नम सम कामदेवाय सम्कायाय नम या मंत्राचा 108 वेळा जप करावा. फरक 3 दिवसात स्पष्टपणे जाणवेल आणि जास्तीत जास्त 3 जपमाळ करा, यापेक्षा जास्त करणे निषिद्ध आहे. हा मंत्र रात्रीच्या वेळी केल्यास अधिक फलदायी ठरतो.